यशवंतराव नावाचे एक खूप श्रीमंत माणूस होते. त्यांना अजय नावाचा एकुलता एक मुलगा होता. अजयला लहानपणापासून काही वाईट सवयी जडल्या होत्या. आपल्या मुलाच्या वाईट सवयीमुळे यशवंतराव खूपच अस्वस्थ होते. जेव्हा पण यशवंतराव आपल्या मुलाला वाईट सवयी सोडण्यासाठी सांगत तेव्हा मुलगा म्हणे, अजून मी छोटा आहे, हळूहळू माझ्यामध्ये सुधारणा होईल. परंतु मुलगा वाईट सवयी सोडण्यासाठी काहीच प्रयत्न करत नव्हता. त्यामुळे वडील नेहमीच चिंताग्रस्त असत. एक दिवस गावामध्ये एक थोर साधू पुरुष आल्याची बातमी यशवंतरावांना कळली. त्या थोर साधू पुरुषांची ख्याती दूरवर पसरली होती. यशवंतरावांना त्या थोर साधू पुरुषांची ख्याती समजली तेव्हा ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या सांगितली. साधूने श्रीमंत माणसाची समस्या ऐकून घेतली आणि दुसऱ्याच दिवशी मुलाला सकाळी बागेमध्ये घेऊन येण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणेच दुसऱ्या दिवशी सकाळी वडील आपल्या मुलासह बागेमध्ये पोहोचले. साधूने मुलाला आपल्या जवळ बोलावले आणि म्हणाले, आपण दोघं थोडा वेळ या बागेला फेरफटका मारूयात. साधू आणि मुलगा बागेचा फेरफटका मारायला निघाले. बागेमध्ये चालता चालता साधू अचानक थांबले आणि मुलाला म्हणाले, बेटा, तू या छोट्या झुडपाला उपटू शकशील का? मुलगा म्हणाला, हो नक्कीच, यात काय मोठं. असे म्हणत मुलाने ते झुडूप मुळासकट उपटून काढले. थोडे पुढे गेल्यावर साधूने मुलाला पहिल्या झुडपापेक्षा थोडे मोठे रोपटे दाखवले आणि उपटून काढण्यास सांगितले. मुलाने पहिल्यापेक्षा थोडे जास्त प्रयत्न करून ते रोपटे उकडून काढले. साधू आणि मुलगा पुढे आले. आता मात्र साधूने त्या मुलाला वडाचं भलं मोठं झाड उपटायला सांगितलं. झाडाकडे बघत मुलगा म्हणाला, महाराज, हे काही शक्य नाही, कारण या वटवृक्षाची मुळं जमिनीत खूप खोलवर पसरलेली आहेत. हे झाड खूप मजबूत आहे, त्यामुळं हे उपटणं अशक्यच आहे. हे ऐकून साधू म्हणतात, साधूने त्या मुलाला जवळ बोलावलं आणि प्रेमाने समजावून सांगू लागले की वाईट सवयी सुद्धा अगदी अशाच असतात. सुरुवातीस त्या सुटू शकतात, परंतु एकदा जर सवय जडली की सोडणं खूप अशक्य होतं. साधूचे हे बोलणे मुलास पटले, कारण तो हुशार होता. त्याने मनामध्ये निश्चय केला की आजपासून सर्व वाईट सवयी सोडून देईन. तर